आपण पाहत आहात prabhavshali news. आता प्रत्येक बातमी असेल प्रभावशाली.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. ॲक्च्युली आज शिवप्रतिष्ठान आणि शिवमावळे यांच्या वतीनं जे युनेस्कोने बारा गड किल्ले आपल्याला दिलेले आहेत, त्या बारा गड किल्ल्यांवरती आ- आज आम्ही म्हणजे सा- साफसफाईची मोहीम आम्ही राबवत आहोत. आणि त्याचपैकी गेल्या वेळेस आम्ही एक अ, जाने एक नोव्हेंबरच्या याच्यामध्ये आम्ही अ, किल्ले रायगडावरती अ, भव्य अशी साफसफाई स्वच्छता मोहीम राबवलेली होती. तसेच आज शिवनेरी किल्ल्यावरती आज राब श- स्व- स्वच्छता अभियान राबवत आहोत. तर बोलण्याचं तात्पर्य एवढंच आहे की जेवढे पर्यटक अ, इथे येतात अ, किल्ल्यांवरती, तर त्यांना एक अ, शिवप्रतिष्ठान आणि शिवमावळ्यांच्या वतीने आम- आम्ही त्यांना एक विनंती करतोय की नुसते किल्ले बघायला येऊ नका, तर ते किल्ल्यांचे जतन आपल्याला कसे करता येईल ते करण्यासाठी या. थोडंसं आल्यानंतर तेथील काय आपल्याला बॉटल्स असतील, घाण असेल, ते उचलण्याचे प्रयत्न करा. आणि तसेच महत्त्वाची गोष्ट म्हणजे येथे जे स- अ, सुरक्षा रक्षक असतात त्यांचा आदरपूर्वक सन्मान करा, कारण ते ज- ग- कसे जडणघडण या किल्ल्याचे होईल त्यासाठी आपल्याला बोलत असतात. तर सर्व अ, यांना शिवभक्तांना मी अ, विनंती करतोय की किल्ल्याच्या जत किल्ल्यावरती येता वेळेस प्रत्येकाने एक आपली अ, भावनिक क्ष- क्षण म्हणजे की आपला स्वच्छता मोहीम राबवावी. जय शिवराय.